नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला म्हैस बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला म्हैस बाजारातील सर्व प्रकारच्या म्हशींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय एक कमेंट नक्की करा. आणि मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या मशीनच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या मशीनच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया.
दावणीला बांधलं तर शोभण्यासारखी म्हैस आहे ती.
तर मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारातील पंढरपुरी असतील, मुरा असतील, दुगल असतील, गावरान असतील अशा सर्व प्रकारच्या मशीनच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. त्याआधी जर कोण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, कुठलं गाव? फलटण. मुरा. किती वेळ येताची आहे? पहिल्यावर दोन दाती. किती दिवस टाइम आहे ह्याला? आठ दिवस. पहिल्यावर दोन दाती मुरा म्हैस आहे मित्रांनो, आठ दिवस टाइम आहे. काय सांगता याची किंमत?
पंचावन्न.
पंचावन्न हजार. पंचावन्न हजार किंमत सांगितली. काय अपेक्षा आहे फायनल?
फायनल एक्कावन्नला द्यायची.
पन्नासला शेंडी लावून देऊन टाकायची. एक्कावन्न हजार रुपयाला फायनल द्यायचे मित्रांनो. पहिल्यावर दोन दाती रेडी आहे. मोबाईल नंबर सांगा की. सत्तर वीस ऐंशी चौतीस सत्त्याण्णव. गाव फलटण. एक्कावन्न हजार रुपयाला रेडी द्यायचे मित्रांनो. बघा, मोठ्या मापाची रेडी आहे, दोन दाती. मामा, किती वेळ येताची म्हैस आहे?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. गाव कुठलं मामा?
हे यांचा घ्या सर. बस सांगा तिसऱ्यांदा.
मामा, म्हैस किती वेळ येताची आहे? म्हैस किती वेळ येताची आहे?
ही तिसऱ्या येता नाही.
तिसऱ्यांदा. गाव कुठलं?
विटा.
विटा. विटा, सांगली जिल्हा. अं, किती दिवस टाइम आहे हिला?
आता हे पाच तारखेला महिने संपायचे.
दहा पा दहा पंधरा दिवस टाइम आहे.
दहा दिवस, दहा दिवस.
मोठ्या मापाची तिसऱ्या वेताची मुरा म्हैस आहे मित्रांनो. दहा पंधरा दिवस टाइम आहे. किती पिळली मामा दुसऱ्या हाताला?
दहा लिटर
दोन टायमाचं. दोन टायमाचं दहा लिटर पिळलेली म्हैस आहे. काय किंमत सांगता येईल?
किंमत एक दहा सांगितलं.
एक दहा. नव्वद पर्यंत फायनल द्यायची. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव बावीस चौतीस सहासष्ट.
अठ्ठ्याण्णव बावीस चौतीस सहासष्ट अठ्ठ्याण्णव. ठीक आहे.
सगळ्या समोर लावले.
नमस्कार दादा, गाव कुठलं? ढाकणे. किती वेळ येताची ही? व्यवहार चालू आहे मित्रांनो म्हशीचा. कसा व्यवहार होईल या म्हशीचा कमेंट करून सांगा. क्रॉस मुर्रा दिसते ही. व्यवहार चालू आहे.
महाग म्हणून दिला स्वस्त म्हणून पोरानं काय आयला मी घेतली
किती वेळ येताची म्हैस आहे?
दुसऱ्या येताची आहे दुसऱ्या.
दुसऱ्या येताची. किती दिवस टाइम आहे हिला?
अजून पंधरा दिवस आहे.
दहा बारा दिवस. किती पिळी पहिला रोला?
का चार चार लिटर
पहिला रोला किती पिळी? चार चार लिटर. किती सांगताय?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव. कितीला मागणी होती?
ऐंशीला मागते.
ऐंशीला मागते ती. मग द्यायची कशी फायनल? फायनल पंच्याऐंशी पर्यंत.
पंच्याऐंशी.
मोबाईल नंबर सांगा की. मोबाईल नंबर शहाण्णव तेवीस ब्याऐंशी झिरो तीन अठ्ठावीस.
झिरो तीन अठ्ठावीस.
नमस्कार दादा, गाव कुठलं? गाव चिंचोली. गावरान येते का ही? गावरान. किती वेळ येताचे? दुसऱ्या येताचे. दुसऱ्या येताची बोरी म्हैस आहे मित्रांनो, वेलेली आहे. खाली काय आहे? रेडी आहे. किती दिवस झाले येऊन? एक महिना झाले. किती दूध चालू आहे हिचं? दूध हा तीन तीन लिटर. काय किंमत सांगता येईल? पंचावन्न हजार. काय अपेक्षा फायनल? किती? पंचेचाळीसची अपेक्षा आहे फायनल. शेतकऱ्याजवळची म्हैस आहे मित्रांनो, बोरी म्हैस आहे. पंचेचाळीस हजाराला फायनल सोडायची. मोबाईल नंबर सांगा की. मोबाईल नंबर बहात्तर एकोणपन्नास बारा एकसष्ट त्र्याऐंशी. किती वेळ येतात?
पहिला रो
पहिला रो. कधी होईल?
चार पाच दिवस
चार पाच दिवस झाले. खाली काय?
रेडी.
रेडी. कुठं भरलाय माल?
अकलूजचा.
अकलूज. म्हैस कुठल्या मार्केटले?
चालू इथं म्हणजे तिकडं आपण खेळायला घेतलेले.
हा खेड्यात अकलूजमध्ये घेतलेले. मोरा रेडे मित्रांनो. दाताला कसे?
चार दात.
चार दात. पहिला रोज चार दात रेडे. आता किती दूध चालू आहे हिला?
एका टायमाला पाच लिटर.
एका टायमाला पाच लिटर. अजून वाढेल. काय
सकाळ संध्याकाळ दहा लिटर दूध आहे.
सकाळ संध्याकाळ दहा लिटर आता चालूला, अजून वाढेल दूध. बरं बरं. गाव कुठलं? अकलूज.
अकलूज.
काय किंमत सांगता येते?
एक पंचवीस.
एक लाख पंचवीस हजार. फायनल काय अपेक्षा आहे?
एक पंधरा द्यायची.
एक पंधराला फायनल द्यायची. मोबाईल नंबर सांगा की.
शहाऐंशी झिरो पाच एक्कावन्न एकसष्ट त्रेचाळीस.
शहाऐंशी झिरो पाच एक्कावन्न एकसष्ट त्रेचाळीस. किती वेळ येताचे मामा म्हैस? पहिला रो. दाताला कसे आहे? दुशे. गाव कुठलं? इंदापूर. पहिल्या वेताची रेड आहे मित्रांनो, दोन दाते. किती दिवस टाईम आहे हिला? पंधरा दिवस. मोठ्या मापाची रेड आहे, पंधरा दिवस टाईम आहे. शेतकऱ्याजवळचे. काय किंमत सांगितली मामा हिची? एक लाख पाच. फायनल काय अपेक्षा आहे?
काय होईल थोडेफार दहा वीस रुपये.
हां, तरी काय अपेक्षा फायनल?
पंच्याऐंशी नव्वद पर्यंत.
पंच्याऐंशी नव्वदपर्यंत द्यायची. मोबाईल नंबर सांगा की.
नंबर
नव्याण्णव पंच्याहत्तर एक्क्याऐंशी ऐंशी सदुसष्ट. मिठी म्हैस आहे मित्रांनो, बघू शकता. किती वेळ त्याचे? पहिल्यावर रेडी आहे, पहिल्यावर मिठी रेडी आहे. दाताला कसे? दाताला साय दाती. गाव कुठलं? आहेरगाव. बरोबर. किती दिवस टाइम आहे हिला? बारा दिवस. काय किंमत सांगता येईल? पंच्याहत्तर. काय अपेक्षा फायनल? साठ हजार. शेतकऱ्याजवळची म्हैस आहे मित्रांनो, फायनल साठची अपेक्षा यांची. मोबाईल नंबर सांगा की. त्र्याण्णव पंचवीस सदुसष्ट झिरो दोन चाळीस.
झिरो दोन चाळीस.
बया किती वेळ त्याची म्हैस आहे? होय बया, हा त्यांच्या गल्ली आहे. बया किती वेळ त्याची म्हैस आहे? होय मामा, किती वेळ त्याची म्हैस आहे? किती वेळ त्याचे? तिसऱ्या येताची. गाव कुठलं? पळशी. तिसऱ्या वेताची म्हैस आहे मित्रांनो, पंढरपूर आहे. किती दिवस टाइम आहे हिला? टाइम किती दिवस आहे अजून? दहा बारा दिवस. दुसऱ्या येताला किती पिळे?
दुसरे त्याला चार साडेतीन चार साडेतीन चार.
एका टायमाला चार चार लिटर पिळेले. बरोबर. काय किंमत सांगितली? एक पाच. काय अपेक्षा फायनल? पंच्याऐंशी पर्यंत. मोबाईल नंबर सांगा की.
मोबाईल नंबर
नव्याण्णव बावीस बहात्तर तेहतीस नव्वद. होऊ शकताय मित्रांनो, पंढरपुरी मोठ्या मापाची म्हैस आहे. किती वेळ येताची आहे म्हैस? चौथ्या येताची. चौथ्या येताची पंढरपुरी म्हैस आहे मित्रांनो, बघू शकताय. रुबाब म्हशीचा कसा आहे. किती दिवस टाइम आहे हिला?
बाकड आहे.
बाकड आहे. बरं बरं. किती दूध चालू आहे हिला?
चार लिटर.
चार लिटर दोन टायमाचं. दोन टायमात चार लिटर दूध चालू आहे. काय सांगताय किंमत?
नव्वद हजार रुपये.
नव्वद. गाडी मग पळते?
हे सगळ्या कामाचे.
गाडी मागं पळते मित्रांनो. नव्वद हजार रुपये किंमत सांगितली हिची. म्हैस बघू शकताय, एकदम तापाड म्हैस आहे. काय फायनल अपेक्षा?
आपण देऊ सत्तर पत्र.
सत्तर पर्यंत द्यायची. मोबाईल नंबर सांगा की.
चौऱ्याण्णव वीस झिरो नऊ झिरो नऊ
चौऱ्याण्णव वीस झिरो नऊ झिरो नऊ एकोणपन्नास. गाव कुठलं?
मंगळवेढा.
मंगळवेढा. ठीक आहे. नमस्कार. कुठलं गाव? माळशिरस. किती वेळ येत आहे?
हे तिसरं पोटात आहे.
पोटात तिसरा आहे. कुठल्या जातीची ते? दोगलमध्ये. किती दिवस टाइम आहे? बारा तेरा दिवस. किती पिळी दुसऱ्या येताला?
सोळा लिटर पिळलेली, सोळा लिटर पिळलेली मोठ्या मापाची म्हैस आहे मित्रांनो. तुम्ही विकली काय?
हो.
कुठं दिली?
चौटे मग
छोटे मका कोणी यांनी घेतली काय?
घेणारे ते
बरोबर. कितीला झाला व्यवहार हिचा? व्यवहार कितीला झाला?
एक लाख अकरा हजार.
एक लाख अकरा हजाराला तुम्ही विकली. तुमच्याकडे कायम म्हशी असते का?
हो.
ठीक आहे. कुठं आहे म्हणजे बाजारात पण का घरी पण असते?
घरी पण बाजारात पण.
घरी बाजारात दोन्हीकडे. मोबाईल नंबर सांगा की.
एक्क्याण्णव छप्पन झिरो सहा सात हजार पाच.
एक्क्याण्णव छप्पन झिरो सहा सात हजार पाच. ठीक आहे. बघा मित्रांनो, एक लाख दहाला व्यवहार झालेला आहे. दोन टायमात सोळा लिटर पिळलेली म्हैस आहे, एकदम मोठ्या मापाचे दोगलमध्ये. नमस्कार भैया, कुठलं गाव? वाळीखिंडी जत. किती वेळ येताचे? तिसऱ्या. बरोबर. किती दिवस टाइम आहे हिला? दहा दिवस. किती पिळली दुसऱ्या येताला? दोन टायमात बारा लिटर. दुसऱ्या वेताला बारा लिटर पिळलेली मोठ्या मापाची म्हैस आहे मित्रांनो. आता तिसऱ्या वेताला वेळेला झाली. बाया, काय किंमत सांगितली हिची? पंच्याण्णव. काय अपेक्षा आहे फायनल? नव्वदला द्यायची फायनल. मोबाईल नंबर सांगा की.
शहाण्णव झिरो चार
शहाण्णव झिरो चार झिरो चार एकोणतीस चोपन्न. ठीक आहे. बघू शकताय मित्रांनो, मोठ्या मापाची म्हैस आहे हे पण मोठं माप. नमस्कार, कुठलं गाव? चिंचोली. अं, की कुठली इथे? दोगलमध्ये इथे का? दोगल म्हैस आहे मित्रांनो, ताजी वेलेली. आता किती वेळाला विले?
हा तिसऱ्या
तिसऱ्या वेताला विले. तिसऱ्या वेताला विले का आता?
तिसऱ्या येतात.
अं, किती पिळली दुसऱ्या वेताला?
सात आठ सात आठ
एका टायमाला दोन टायमा सोळा लिटर पिळे. खाली काय आहे आता? रेडी आहे. ताजी वेली मित्रांनो, आताच बाजारात रेडी आहे दोगलमध्ये. अं, काय किंमत सांगता येईल?
एकतीस.
एक लाख तीस हजार. फायनल काय अपेक्षा आहे?
समोर कमी करू.
कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा की.
सत्तर अठ्ठावीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठावन्न एकेचाळीस.
सत्तर अठ्ठावीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठावन्न एक्केचाळीस. ठीक आहे. होऊ शकताय, ताजी वेलेली म्हैस आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सांगोला बाजारातील म्हशींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केल्या आहेत. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या म्हशींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या म्हशींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. धन्यवाद. सांगोला बाजार.